नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. मंगू, मग सुट्टीचा काय प्लॅन आहे? चंगू, काही नाही. ज्यांच्या नशिबात प्रायश्चित्त लिहिलेलं असतं त्यांच्या बायका उन्हाळ्याच्या सुट्टीत सुद्धा माहेरी जात नाहीत. यशस्वी माणूस तोच होतो ज्याच्यावर शत्रूने लिंबू फेकलं तरी तो त्याचा सरबत करून पितो. एका पार्लरवर पाटी होती, आमच्या इथून निघालेल्या सुंदर मुलीला पाहून शिट्टी वाजवू नये, ती तुमची आजी असू शकते. दिवसेंदिवस चहाच्या दुकानात चहाचे कप इतके बारीक होत चालले आहेत की समजतच नाहीये चहा पितो आहोत की पोलिओचा डोस. एक कटू सत्य जे कधीच कोणत्याही परिस्थितीत बदलणार नाही ते म्हणजे अभ्यास व व्यायाम नेहमी उद्यापासून चालू होतो आणि दारू व सिगरेट नेहमी उद्यापासून बंद. कोरोनानं दाखवून दिलं की बिना दहाव्याच्या आणि बिना तेराव्याच्या लोक स्वर्गात जाऊ शकतात आणि बिना ढोल ताशे डीजे जेवणाची पंगत नसताना सुद्धा सुनबाई घरात येऊ शकते. अचानक सगळ्या भानगडी एका झटक्यात आठवतात ज्यावेळी बायको म्हणते, या बसा, तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. नियम: प्रत्येक दुकान ऑफिसची पाटी इंग्रजीबरोबर मराठीतही असली पाहिजे. पुण्यात एक पाटी पाहिली, माझा कावळा मऊ म्हणजे काय तेच कळेना. खाली लिहिले होते, मायक्रोसॉफ्ट. अवघड आहे. दिवाळीमध्ये कपाट उघडले की सगळे कपडे जुने वाटतात आणि होळीमध्ये उघडले की सगळे कपडे नवीन वाटतात. टचफोनच्या जमान्यात कोणीच टचमध्ये राहत नाही ही गोष्ट मनाला खूप टच करते. पण काचेचे भरलेले ग्लास टच करायला बोलावलं की लगेच सगळे एकमेकांच्या टचमध्ये येतात.
मुलगी, आई, ॲडमिशन फॉर्मवर आयडेंटिफिकेशन मार्क काय लिहू? आई, उजव्या हातात मोबाईल असं लिही. लग्न लागल्या लागल्या जेवायला पळणारे लोक आयुष्यात कधीच मागे राहत नाहीत. मंगू, काय रे, काय झालं? चंदू, पोटात सगळं जातं पण पोट आत काही जात नाही याचा विचार करतोय. पाण्यात बसलेली म्हैस आणि सिरियल बघत असलेली बाई कधीही लवकर उठत नाही. चोरांनी कोणत्या दिशेला पळू नये हे कळण्यासाठी पोलीस व्हॅनला सायरन बसवलेले असतात. टेन्शनमुळे केस गळतात आणि केस गळल्याने अजूनच जास्त टेन्शन येते. इंसान, भगवान, लड़कियां हमेशा प्यारी होती है पर बीवी क्यों इतनी खतरनाक होती है? भगवान, क्योंकि लड़कियां मैं बनाता हूँ और बीवी तुम बनाते हो. तुम्हारी समस्या तुम भी भुगतो अब. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट विनोद हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, खूप सारं शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. आपली हास्याची जत्रा अशीच कायम हसत राहणार. Thank you.